आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नंदुरबार जिल्ह्यातील मिठाईच्या नावाखाली बुरशीयुक्त अखाद्य पदार्थांच्या नमुन्यांचा अन्न आणि औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांनी काय घोळ केला? दुधातील भेसळ ही गंभीर समस्या आहे. नागरिकांच्या आरोग्यावर होणारा परिणाम टाळण्यासाठी मुख्यमंत्री तसेच विभागाचे मंत्री, राज्यमंत्री यांनी दूध भेसळ हा विषय गांभीर्यानं घेतला असून भेसळ करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, राज्यमंत्री योगेश कदम, आयुक्त राजेश नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनामार्फत संपूर्ण राज्यात व्यापक स्वरूपात दूध या अन्नपदार्थांची सर्वेक्षण मोहीम राबविण्यात आली आहे. सदर नमुन्यांमध्ये भेसळ आढळल्यास तात्काळ संबंधित दुधाचे विक्रेते, पुरवठादार आणि उत्पादक यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. मात्र या मोहिमेत नंदुरबार जिल्हा वगळण्यात आला आहे की येथील जबाबदार अन्न संरक्षण अधिकारी तथा FSO Anand Pawar साहेब यांची नियुक्ती जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील श्री खेतेश्वर जैन स्वीट मालक आणि नंदुरबार येथील त्याचा पुतण्या सौरभ जैन यांच्या श्री खेतेश्वर जैन स्वीट यांना गुजरात राज्यातील अंकलेश्वर येथून आरोग्यास घातक असलेल्या आणि रासायनिक प्रक्रियेनं तयार केलेल्या मावा सदृश्य अखाद्य पदार्थांची तस्करी करून जिल्ह्यातील निरपराध जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्या तसेच यासारख्या इतर खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या संरक्षणासाठी केली आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण दिनांक 10 डिसेंबर 2024ला अक्कलकुवा येथील श्री खेतेश्वर जैन स्वीट दुकानातून मिठाईच्या नावाखाली बुरशी आणि दुर्गंधीयुक्त अखाद्य पदार्थांची विक्री केली जात असल्याच्या तक्रारीवरून FSO Anand Pawar यांनी सदर माल हस्तगत करून त्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविले असल्याचं वृत्त आहे. त्यानंतर 3 जानेवारी 2025ला नंदुरबार येथे याचा भाचा सौरभ जैन याच्याकडून प्रचंड प्रमाणात असलेला मावा सदृश्य संशयित माल पोलिसांनी हस्तगत केलाय. त्याचेही नमुने नाईलाजानं SFO Anand Pawar यांनीच घेतले आहेत. पहिल्या नमुना अद्याप अहवाल आलेला नाही, तर दुसऱ्या नमुन्याचा पवार साहेबांनी काय घोळ केला हे अद्याप समजू शकलं नाहीये. मात्र खेतेश्वर स्वीट मात्र दिमाखात जनतेच्या आरोग्याची वाट लावत आहे असं दिसून येतंय. कारण येथील देशी तडकामध्ये झालेल्या गुप्त बैठकीत पवार साहेबांनी दिलेलं आश्वासन कारणीभूत ठरत आहे. Sanjay Hire, chief bureau, Arvachin Maharashtra news.